नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र शासनाची विहीर योजना होती. या योजनेत मोठा बदल करण्यात आलेला असून याचा फायदा थेट बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना होणार आहे. जे पूर्वीच्या निकषांमध्ये जे शेतकरी बसत नव्हते त्यांनासुद्धा आता या विहीर योजनेचा लाभ मिळणार आहे. नेमका हा बदल काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही Shasan Nirnay या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जसेच नवनवीन माहितीपूर्ण Shasan Nirnay आणि व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून सतत नवनव्या योजना राबवल्या जात आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी हे निर्णय घेतले जात असून या निर्णयांमुळे नक्कीच शेतकऱ्यांना प्रगतीचा नवा मार्ग सापडत आहे. आता राज्य सरकारकडून शेतीसाठी विविध वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानं दिली जातात. त्यामध्ये सिंचन विहीर योजना ही एक महत्त्वाची योजना असून सध्या नुकताच या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. राज्यातील कोरडवाहू जमिनींना बागायतीमध्ये बदलण्यासाठी व पाण्याचा कार्यक्षम वापर करण्यासाठी खरं पाहिलं तर ही योजना सुरू करण्यात आलेली असून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विहीर बांधण्यासाठी चार ते पाच लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. या योजनेतून अल्पभूधारक शेतकऱ्यांना सिंचनासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. या योजनेत नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. शासनाने दोन हजार पंचवीसच्या नवीन निर्णयानुसार भोगवटादार वर्ग दोन जमीनधारक शेतकऱ्यांनाही या योजनेत समाविष्ट करून घेतलेलं आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे वर्ग दोन प्रकारातील जमीन आहे त्यांनाही शेत विहिरीसाठी असणाऱ्या अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर पुढील प्रकारे आपण कार्यवाही करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम तुम्ही जवळच्या आपल्या तालुक्याच्या कृषी कार्यालयात जाऊन आपला अर्ज जमा करायचा आहे. त्याच्यासोबत सातबारा, जमीनधारक असल्याचा दाखला, ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पाणी स्रोताचा दाखला, तसेच भोगवटादार वर्ग दोन असल्याचा पुरावा देखील यासोबत आपण जोडायचा आहे. ऑनलाईन अर्जसुद्धा आपण या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी सरकारच्या अधिकृत पोर्ट पोर्टलवर सादर करू शकतो. नंतर या अर्ज अर्जाची पडताळणी होते आणि पडताळणी झाल्यानंतर याचा लाभ मंजूर केला जातो. विहीर खोदकामासाठी मंजूर झालेली रक्कम ही थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते.
शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या समस्येवर मात करण्यासाठी हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. भोगवटादार वर्ग दोन शेतकऱ्यांनाही पात्र करण्यात आल्यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. कोरडवाहू शेती बागायती करण्यासाठी हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी अशा ह्या योजना राबवल्या जातात. आता सिंचन विहीर योजनेचा लाभ आपण बघूयात कोणकोणत्या प्रवर्गाच्या शेतकऱ्यांना मिळ दिला जात आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, सामान्य प्रवर्गातील शेतकरी या सर्वांना या योजनेचा लाभ दिला जातो. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत मिळते आणि दिलासासुद्धा मिळतो. या योजनेमधून जे अनुदान दिलं जातं त्यामध्ये विहिरीत खोदकामासाठी, विहिरीचे रिंग बसवण्यासाठी किंवा मजबूतीकरणासाठी हे अनुदान दिलं जातं. मित्र हो, याविषयीचा आपल्याला संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी या सिंचन विहीर योजनेबद्दल असलेला माहितीपूर्ण व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर जाऊनसुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या ग्रुपवरती व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे या सिंचन विहीर योजनेत जो काही बदल झालेला आहे तो इतर शेतकऱ्यांनाही समजेल आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करू शकतील आणि या योजनेचा लाभ घेऊन त्यांची आर्थिक उन्नती साधू शकतील. धन्यवाद.